नमस्कार, लिंगायत कोष्टी या समाजातील मुलाचा बायोडेटा आहे. साटलोट पद्धतीने लग्न लावायचं आहे. या मुलाचा एक लहान बहीण आहे. अपेक्षा एकदम कमी आहे. समोरच्या पार्टीचं शिक्षणाचा अट नाही आणि नोकरीचा अट नाही. या मुलाचं जन्मतारीख आहे 1998, उंची 5 फूट 3 इंच, मुलगा दिसायला सावळा, शिक्षण 12वी आणि स्वतःचं ऑटोमोबाईलचं दुकान आहे, स्पेअर पार्टचं दुकान आहे. दिवसाला 7 ते 8 हजार रुपये कमवते. या मुलाचं आई वडील वयस्कर आहे आणि एक भाऊ एक बहीण या मुलाला. प्रॉपर्टी सोलापूर सिटीमध्ये 2 BHKचं घर आहे आणि अपेक्षा मुलगी लिंगायत कोष्टी या समाजातील पाहिजे आणि त्या मुलीचं शिक्षणाचं अट नाही आणि मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला या मुलाचा बायोडेटा मिळून जाईल.